काँग्रेसमधील युवा नेतृत्व आणि दक्षिण मुंबईचे माजी खासदार milind deora यांनी पक्षाला रामराम ठोकून शिवसेना शिंदे गटाचं धनुष्यबाण हाती घेतलं. काँग्रेसमध्ये व्हिजन उरलं नसून शिंदे गटाकडे महाराष्ट्रासाठी व्हिजन आहे, असं सांगून milind deora यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. तसंच यावेळी त्यांनी काँग्रेसच्या नेतृत्वावरही शंका उपस्थित केली होती. राहुल गांधींनी भारत जोडो न्याय यात्रा सुरू करण्याच्या मुहूर्तावरच milind deora यांनी पक्षसोडीचा मुहूर्त आखल्याने राजकीय वर्तुळात सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. देवरा कुटुंबियाचे गांधी कुटुंबियांशी जवळपास पंचावन्न वर्षांचं नाते होते. हे नातं एका झटक्यात तोडून milind deora शिवसेनेत आले. यावरून ठाकरे गटाने टीका केली आहे. दैनिक सामन्याच्या अग्रलेखातून त्यांनी milind deora यांनी स्वतःची अवहेलना करू नये असं आवाहन केलं होतं. माजी केंद्रीय मंत्री milind deora यांनी काँग्रेसला सोडले आहे. देवरा कुटुंबाचे आणि काँग्रेसचे पंचावन्न वर्षांचे संबंध होते. मुरली देवरा हे मुंबई काँग्रेसमधील बडे प्रस्थ होते व गांधी कुटुंबात मुरली देवरा यांचे वजन होते. केंद्रात देवरा कुटुंबाने सर्वोच्च पदे भूषवली ती काँग्रेसमुळेच. पण milind deora यांनी काँग्रेसचा आता त्याग केला व महाराष्ट्रात नव्याने स्थापन झालेल्या मिंधे गटात सामील झाले. काँग्रेस हा एक विचार होताच, पण मिंधे गट म्हणजे कोणता विचार आहे की ज्याच्यासाठी पन्नास पन्नास वर्षांचे काँग्रेसचे नाते त्यांना तोडावेसे वाटले, असा सवाल ठाकरे गटाने विचारला. पण गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेस रविवारपासून सुरुवात होत असतानाच देवरा यांनी काँग्रेसला सोडले. हा मुहूर्त भाजपाने काढला असावा. देवरा हे लोकसभेच्या दोन निवडणुका सातत्याने हारले व ज्या दक्षिण मुंबईतून त्यांना तिसऱ्यांदा लढायची इच्छा होती त्या जागेवर शिवसेनेचे विद्यमान खासदार अरविंद सावंत आहेत. त्यामुळे सध्याच्या महाआघाडीत या जागेवर काँग्रेसला लढता येणे शक्य नव्हते. देवरा यांनी या जागेसाठी आग्रह धरला व शेवटी पन्नास वर्षांचे नाते तोडून ते मिंधेवासी झाले, अशी टीकाही या अग्रलेखातून करण्यात आली. फक्त दीड एक वर्षांपूर्वी शिवसेना फुटीतून खोक्यांच्या माध्यमातून जन्मास आलेल्या मिंधे गटास विजन आहे असा साक्षात्कार milind deora यांना झाला. देवरा यांनी काय करावे हा त्यांचा प्रश्न, पण मिंधे गटाच्या विजनमुळे काँग्रेस सोडली असे बोलून त्यांनी स्वतःचीच अवहेलना करू नये इतकेच, असा सल्लाही या अग्रलेखातून देण्यात आला आहे.